27 तारीखला फॉर्म घेण्याची शेवटची तारीख होती आणि ही निवडणूक प्रक्रिया जशी नगरपंचायतची निवडणूक असते तशा प्रकारची होती आणि त्या पथविक्रेत्यांची एक समिती असते कणकवली शहरामध्ये. तशी ही निवडणूक 27 तारीखला अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती आणि आपण भारतीय जनता पार्टी म्हणून ही समितीचे आम्ही 8 म्हणजे 8 जागा होत्या. एक आम्हाला महिला अनुसूचित जातीची मिळाली नसल्यामुळे, म्हणजे ती आपल्याकडे नाहीच आहे त्या ह्याच्यामध्ये, तर असे आम्ही रितसर 7 फॉर्म भरले भारतीय जनता पार्टी पुरस्कृत. त्याच्यामध्ये अण्णा कोकरे, संदीप नलावडे आणि सागर होडावडेकर या तिघांनी मेहनत घेऊन तिथे फॉर्म भरण्यापासूनची प्रक्रिया केली. टोटल 193 मतदार होते कणकवली शहरामध्ये आणि ह्या 8 जागांसाठी समिती होती.
एकूण किती? 8 जागा होत्या.
तर आपण ऐकलं असेल किंवा पेपरच्या माध्यमातून पाहिलं असेल की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ही नगरपंचायत पथविक्रेता समिती अशी स्थापन झाली शासनाच्या ह्याच्याप्रमाणे. आणि कणकवली शहरामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आपण ती रितसर फॉर्म भरले आणि कालची फॉर्म मागे घेण्याची शेवटची तारीख होती, 27 तारीख स्वीकारण्याची तारीख होती आणि आम्ही रितसर भरून 8 पैकी 7 जागा आमच्या बिनविरोध भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली बिनविरोध निवडून आल्या. एक जागा फक्त ती अनुसूचित जाती होती, तिथे आम्हाला त्या कॅटेगरीची महिला मिळाली नसल्यामुळे किंवा त्या आमच्या त्या 193 मतदार आहेत त्याच्यामध्ये ती नाहीच असल्यामुळे 7 जागा आमच्या बिनविरोध आल्या आणि एक जागा 8वी रिक्त राहिली. आता ही समिती पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणजे ऑल सगळीकडेच चालू आहे, तशी आपल्याकडे पण झाली. या समितीची कामं म्हणजे पथविक्रेत्यांची समस्या असतील किंवा इतर काही त्यांचे प्रश्न असतील, ते नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे त्यांचे अध्यक्ष असतात. त्याच्यानंतर पोलिसांचा एक प्रतिनिधी असतो, निरीक्षक पोलीस निरीक्षक त्यांचा एक प्रतिनिधी असतो आणि हे आता आमचे 7 लोक त्या समितीमध्ये असतात. आपण पाहिलं असेल की पथविक्रेत्यांच्या अनेक अडचणी असतात किंवा त्या अडचणी सोडवताना कणकवली नगरपंचायतला मुख्याधिकारी असतील, पोलिसांना त्रास होतो किंवा त्यांच्या समस्या सोडवताना अडचणी येतात. त्याच्यासाठी या समितीच्या माध्यमातून यांचे प्रश्न असतील ते सोडवले जातील. आणि ही काल फॉर्म मागे घेण्याची तारीख संपल्यामुळे आम्हाला त्यांनी आता रितसर घोषित केलेलं आहे. यांना मला वाटतं प्रशस्त प्रमाणपत्र देतील सात लोकांना नगरपंचायत. तर अशा प्रकारे आपण भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ही आम्ही रितसर विजयी झालेलो आहोत, म्हणजे बिनविरोध.